फुलंब्री येथे भारतीय जनता पार्टीच्या नारीशक्ती वंदन या कार्यक्रमाचं आयोजन अनुराधा चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांची उपस्थिती होती. यावेळी महिलांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या विविध योजना आणि त्यांची उपलब्धी याबाबत आमदार हरिभाऊ बागडे यांनी माहिती सांगितली. तर फुलंब्री तालुक्यातील विविध क्षेत्रांमध्ये गौरव प्राप्त केलेल्या अनेक महिलांचा नामोल्लेख करत त्यांचा गौरव केला. अशा अनेक रामायणासंदर्भातील ओव्या म्हणत उपस्थित महिलांनी मंत्रमुग्ध केलं. तर कार्यक्रमाच्या आयोजक अनुराधा अतुल चव्हाण यांनी आपण महिला सक्षमीकरणासाठी कायम कार्यरत असून यापुढेही हे काम कार्यरत राहणार असल्याचं आपल्या प्रास्ताविक प्रसंगी सांगितले. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनुराधा चव्हाण, महिला जिल्हाध्यक्ष पुष्पा काळे, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल पाथरे, तारू अप्पा मेटे, नरेंद्र देशमुख, मंगल वाहेगावकर, माजी सभापती सविता फुके, ऐश्वर्या गाडेकर, महिला आघाडी तालुका अध्यक्ष सविता नवले यांच्यासह तालुकाभरातील हजारो महिला या नागरी शक्ती वंदन अभियानास उपस्थित होत्या. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.